जिल्हा प्रशासनाच्या वतीने व्यंगचित्राच्या माध्यमातून मतदान जनजागृती करण्यात आली. सदर जनजागृती आज सोमवार दिनांक 6 मे रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आली. बीड जिल्ह्याचे सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार सुहास पालिमकर यांनी मतदान जनजागृतीसाठी प्रशासनाच्या सूचनेनुसार व्यंगचित्र प्रदर्शनाचे दालन उभारले आहे. हा त्यांच्या उपक्रमास व जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार सुहास पालिमकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, चिमन गार्डन येथील आठवडी बाजारपेठेत मतदान जनजागृतीसाठी व्यंगप्रदर्शन उभारले होते. या व्यंगचित्र प्रदर्शनाला बाजारपेठेतील नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. यावेळी सुहास पालिमकर यांनी बीड लोकसभा मतदारसंघात मतदान जनजागृती करण्यासाठी व्यंगचित्र तयार करून दिले असून व्यंगचित्र बीड लोकसभा मतदारसंघातील मुख्याच्या ठिकाणी लावली आहेत. त्यांच्या उपक्रमशीलतेचा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले.